नमस्कार, मी सचिन सांडभोर, कोळसेवाडी ट्रॅफिक उपविभाग. आमच्या हद्दीमध्ये आमच्या ऑफिसच्या समोर चक्कीनाका येथे पोलीस कॉन्स्टेबल डहाळे हे कर्तव्य करत असताना एक इसम ॲक्टिवावरनं आला. त्याच्या दोन्ही मागच्या बाजूला आणि पुढच्या बाजूला नंबर प्लेट नव्हती, म्हणून त्यांनी त्याची चौकशी करायला सुरुवात केली. गाडीचे कागदपत्र, लायसन्स मागितले असता त्यांनी तिथेच त्यांच्याबरोबर ती वादावादी चालू केली. त्यांनी रस्त्याच्या मध्ये आडवी गाडी लावून लॉक करून घेतली, त्यामुळे सगळं ट्रॅफिक जाम केलं त्यांनी.
कोई गलती नहीं है.
त्यानंतर आम्ही म्हणजे पोलीस ती गाडी उचलून बाजूला घेण्याचा प्रयत्न करू लागले असता त्यांनी त्या पोलिसांना आणि तिथे जमलेल्या
तो पब्लिक है, जमा किए हो. और ऑफिसर है, ड्यूटी पे हम भी ड्यूटी पे है, हम भी ऑफिसर है.
इसको क्या बोला?
नागरिकांनाही, जे नागरिक तिथे ट्रॅफिक जाममुळे आले होते, त्यांनाही त्यांनी हेल्मेटने मारहाण करण्यास चालू केलं.
ट्रैफिक पुलिस को क्या बोला? तेरी गांड मारूंगा. तुम्हारी है औकात ऐसी?
मग पोलिसांनी त्याची गाडी रस्त्याच्या बाजूला घेतली, ट्रॅफिक सुरळीत केली आणि त्याला चक्कीनाका ट्रॅफिक ऑफिसमध्ये आणलं असता त्यांनी तिथेही वादावाद केली. त्यांनी त्याचं नाव सांगत नव्हता, त्याच्या गाडीचे कागदपत्र काहीच नव्हते. त्यामुळे त्यांनी सरकारी कामामध्ये अडथळा आणला, म्हणून आम्ही त्याला कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे नेलं असता त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास कोळसेवाडी पोलीस स्टेशन करत आहे.
काय नेमकं नाव होतं त्याचं? काय माहिती पडलं? कुठलं कुठं जात होता?
नाही, एक मिनिट. त्याचं नाव संजय देवीप्रसाद पाल असं सांगितलेलं आहे, पण त्यांनी स्वतःचं काहीही पत्ता किंवा कागदपत्र दिलेलं नाही आहेत. तो कुठे राहतो हे पण त्यांनी व्यवस्थित सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे कोळसेवाडी पोलीस स्टेशन ती पण चौकशी करत आहे.